सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. मित्रांनो, सकाळचा भोंगा लोकांना फार आवडायला लागलेला आहे. काय प्रत्येकजण बोलतोय, हो आम्हाला भोंगा आवडला. मग आता मलाही समजत नाही भोंगा तुम्हाला का आवडतोय. आणि ज्यावेळेस आम्ही आता आम्ही आहेत सर्वसामान्यात मिसळणारे, कोणालाही नमस्कार करणारे आणि सहज उपलब्ध होणारे असे रत्नाकर औसेकर आहेत आम्ही. व्यापारिक क्षेत्रात आमचे मित्र आहेत, उद्योग क्षेत्रात आहेत, डॉक्टर्स आहेत. प्रत्येकाला मी बोलतोय, काय वाटतंय. पण तुम्हाला एक गोष्ट मला प्रकर्षानं जाणवती आहे, दया कुछ तो गडबड जरूर है. आता अनेक मित्रांना प्रश्न पडला की हे औसेकर असं दया कुछ तो गडबड है का बोलतायत? कारण वादळापूर्वीची शांतता, लातूरच्या बाजारपेठेतला व्यापारी हाताची घडी तोंडावर बोट ठेवून बसलेला आहे. मी म्हणलं, क्या शेठ?
अरे बाप, आपण नाही बात करेंगे. म्हणलं का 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 बोलत का नाहीत तुम्ही लोक? ओ आप है ना बोले बात कर रहे, हम काय को बोलेंगे, आप तुम्ही जितनी बात कर रहे तो हम काय को बोलेंगे. म्हणजे काय झालंय, काय काय झाले, कशामुळं हे कोडं मलाही पडलंय. आणि म्हणून मी थोडं स्पष्ट बोलतो म्हणून आपला भोंगा गाजतोय, खरं बोलतो म्हणून भोंगा गाजतोय. आणि खरंच मी या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की मला कुछ तो गडबड जरूर लागती है. म्हणून मी हेडिंग दिलेलं आहे आजच्या भोंग्याचं, पाटलांचा कावान देशमुखांचा छावा. आता छाव्यांचा बिग बॉस रितेश देशमुख इथे येऊन ठाण मांडलेला आहे आठ दिवस. नाहीतर दरवेळेस मी निवडणुकीमध्ये पाहतो रितेश दादा फार फार तर एक दिवस देतात, त्यांचा एक एक मिनिट महत्वाचा आहे. ते फार मोठे फिल्मस्टार आहेत, प्रचंड मागणी त्यांना, प्रचंड काम आहे त्यांच्या पाठीशी. रितेश देशमुखांचा दिवसाचं नुकसान भरपूर होत असेल आता सध्या. पण का का देशमुखांना तरी असं का जाणवलं की आता कुछ तो गडबड आहे? रितेश देशमुखांनी इथं आठ दिवस ठाण मांडणे हे कशाचे संकेत आहेत? देशमुख अख्खा परिवार बाहेर पडलेला आहे, हे कशाचे संकेत आहेत? एवढा असा कोणता पाटलांनी कावा निर्माण केलेला आहे? का या काव्याला छेद देण्यासाठी देशमुखांचा छावा सज्ज झालेला आहे? कारण कुठंतरी त्यांना सुद्धा आज कधीही त्यांनी एवढी सिरियस निवडणूक अमित देशमुखांनी घेतलेली नव्हती, तेवढी सिरियस ही त्यांनी निवडणूक घेतलेली आहे. आणि त्याच्यातून पुन्हा ते स्टार प्रचारक, काल ते सांगली सातारा कराड या दौऱ्यावर होते, इकडे लातूरमध्ये वातावरण असं गढूळ होत चाललेलं आहे. अमित देशमुखांचे कार्यकर्ते तोंडावर जरी त्यांच्या समोर असले तर माघारी काय बोलायले ते बोलतात. अमित देशमुख सावधान. कदाचित आमचं बोलणं तुम्हाला पटेल न नाही पटत असेल त्याला आम्ही काही करू शकत नाही. आम्ही आमचं काम आहे तुम्हाला सावध करणे. कुछ तो गडबड आहे.
कशामुळे होतंय असं? काय कारण आहे? काही ठराविक कार्यकर्त्यावरच अमित देशमुखांची भिस्त आहे का? जगाच्या वेगळा मी कुणीतरी आहे दाखवण्याचा प्रयत्न अमित देशमुख करतायत का? निश्चितच तुमचं कौतुक केलं पाहिजे की आज तुम्ही म्हणजे स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये तुमचं राष्ट्रीय लेवलला तुमचं नाव आलेलं आहे. आता यापुढे कोणत्याही राज्यात निवडणुका झाल्या तर तुम्ही प्रचाराला जाणार, एवढं मोठं पद तुमच्याकडे, आता स्टार प्रचारक, <clears throat> हे चांगली गोष्ट आहे, आनंदाची बाब आहे. लातूरसाठी ते भूषण आहे. पण लातूरकडे दुर्लक्ष होते असं आपणास वाटतंय का? अमित देशमुखांचे जवळ बसणारे जाणकार पत्रकार सुद्धा आमच्या कानात वेगळंच बोलतायत. दररोज अमित देशमुखांना नमस्कार घालणारे पत्रकार आमच्याजवळ काल बोलून दाखवलं त्यांनी की कुछ तो गडबड जरूर है. काय झालंय, कशामुळं रंगत आलेली ही लातूरच्या निवडणुकीमध्ये? आणि आता शेवटचे हे पाच सहा दिवस अमित देशमुख, दिलीपराव देशमुख, धीरज देशमुख यांचा रात्रीस खेळ चाले. या रात्रीस खेळ चालेमधून भाजपत असलेले काही छावा, पाटलांचा कावा इकडे वेगळा चालू आहे देवघरवर, देशमुखांची छावा देशमुखांच्या कावेत येतात का? भाजपतले छावा, हा प्रयत्न नक्कीच राहणार आहे. कारण लातूरची ही निवडणूक एका वेगळ्या दिशेनं चालली असे आम्हाला संकेत मिळत आहेत. आम्ही अनेक माता भगिनींना बोलून बघितलेलं आहे आणि महिलांचं मतदान टक्केवारी यावेळेस काय गडबड करेल हे काही सांगता येत नाही बंधूंनो. सतर्क राहावं लागणार आहे अमित देशमुख साहेबांना, सतर्क. रथातून खाली यावं लागेल. ठीक आहे, रथयात्रा चांगली आहे, पण थोडंसं आमचा स्पष्टपणा तुम्हाला काहीतरी फायदा देऊन जाऊ शकतो.
इकडे रथयात्रा, इकडे पदयात्रा आहे. काल अर्चनाताईंनी तोच विषय लावून धरला, तुम्हाला रथातला आमदार पाहिजे का रस्त्यावर चालणारा आमदार पाहिजे? सर्वसामान्यांच्या भावनेला हात घालण्याचा प्रयत्न ताई करतायत, इमोशनल करतायत पब्लिकला. ही त्यांची राजकीय खेळी आहे, ही त्यांचं राजकीय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एक मुरब्बी राजकारणी काय करू शकतो ते अर्चनाताईकडे पाहिल्यानंतर आता दिसायला लागले की त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या भाषणातून असं स्पष्टपणे जाणवतंय की ते एक कसदार नेता आहेत, एक मुरब्बी राजकारणी. आणि इकडं निवडणुकीत काय होणार आहे ताई मला माहीत नाही. अर्चना ताई, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय की काय होणार आहे माहीत नाही, पण फ्युचर ग्रेट आहे, भविष्य फार चांगलं आहे. निवडणुकीत काय हो, अमित शहा साहेब, नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमचं फार मोठा तुम्हाला एका मोठ्या पदावर नेऊन बसवणार आहेत, असे संकेत आम्हाला मिळत आहेत. आता काही लोक म्हणतात की आमचे डाय डायरेक्ट प्रदेशपर्यंत सं संपर्क आहे. बाबा, जे आहे ते आहे, आम्ही सांगतो, स्पष्ट सांगतो. आम्ही डायरेक्ट प्रदेश कार्यालयापर्यंत आम्ही बोलू शकतो. प्रदेश कार्यालयात आम्हाला माहिती मिळते, आम्हाला काँग्रेसच्या प्रदेशमधून मिळते, आम्हाला बी जे पीच्या प्रदेशमधून मिळते आणि एकनाथ शिंदेच्या पी एकडून सुद्धा मिळते. म्हणजे Ratnakar औसेकरला आता फक्त काही लातूरच्या दोन चार पत्रकारांना बोललं नाही नंतर तो यूट्यूब करतो अशातली गोष्ट नाही. मी दिवसभर या लोकांच्या संपर्कात असतो आणि मग तुमच्याशी भोंग्यामध्ये बोलतोय. तर मला असं संकेत मिळत आहेत अर्चनाताई पाटील चाकूरकरावर पक्षांतर्गत सुद्धा फार मोठी जबाबदारी येण्याची शक्यता आहे. एक कार्ड खेळलेले भारतीय जनता पार्टीनं, जे कार्ड अमित देशमुखांनी लोकसभेत खेळलं त्याला शह देण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं अर्चनाताई पाटील चाकूरकरांचे कार्ड टाकलेले आहे रंगत आलेली निवडणुकीमध्ये. आणि लातूरचा व्यापारी शांत आहे, बोलत नाही. जे आता मी तर सदुसष्टच्या निवडणुकीमध्ये सहा वर्षाचा होतो, पण पंच्याण्णवची निवडणूक मी पाहिलेली आहे. पण सदुसष्टची निवडणूक पाहिलेले आमचे पाखर सांगवीचे शिवदास लखादेव यांनी सांगितलं की सदुसष्टच्या निवडणुकीमध्ये जी स्मशान शांतता, ती जी भयान शांतता या लातूरच्या राजकारणात होती, तीच शांतता आत्ता जाणवती आहे. एवढं सुम्म वातावरण आहे आणि सुम्म वातावरणच घातक ठरतं हे लक्षात ठेवा. पंच्याण्णवला सुद्धा हीच परिस्थिती होती. अनेक लाडक्या बहिणींशी मी बोलतोय दोन तीन दिवसात, ती लाडकी बहीण म्हणती, मा आता तर पंधराशेची एकवीसशे होणार आहेत.
कदाचित ही लाडकी बहीण सुद्धा अमित देशमुखांना धोका देऊ शकते का? कदाचित. मी आज सगळं कदाचितवर चालतं, यदा कदाचितवर चालतो आमचा हा भोंगा, म्हणून गाजतोय आमचा मुंबईत राऊतांचा भोंगा, लातूरमध्ये औसेकरांचा भोंगा. आम्ही संजय रावशी व्हॉट्सअपवर किंवा आमच्या मेसेजच्या माध्यमातून कनेक्टमध्ये असतो. काय बोललो भोंग्यात आमचं, आम्ही एन्जॉय करतो दोघे छान. आणि एवढा मोठा माणूस आपल्यासारख्या सामान्य कलाकाराची, एक सामान्य पत्रकाराची दखल घेतो, ही केवढी मोठी गोष्ट आहे. आम्हाला आनंद वाटला. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं महाराष्ट्राच्या राजकारणावर मला आज तुम्हाला बोलावं वाटतंय, पण महाराष्ट्राच्या राजकारणापेक्षाही सर्वात एक हॉटस्पॉट झालेल्या पॉलिटिक्सचा राजकारणाचा तो म्हणजे लातूर केंद्र का झालं? काल नॅशनल टी व्हीचे प्रतिनिधी, काल मोठ्या मोठ्या राष्ट्रीय चॅनलचे प्रतिनिधी गाड्या घेऊ घेऊ ओटी ओबीटी व्हॅन घेऊन लातूरमध्ये फिरतायत. काय होणार? काय एवढं वलय का निर्माण झालं? या पाठीमागे एकच वलय निर्माण झालेलं आहे की पाटलांचा कावान देशमुखांचा छावा. काय होणार? का शिवराज पाटील पराभवाचं उट्ट करणार? का बसवराज पाटील पराभवाचं उट्ट करणार? का बसवराज पाटलांना औशामधून लोळवल्याचा परिणाम झालेला आहे? का बसवराज पाटलांना तिकीट मिळालं नाही म्हणून बसवराज पाटील चवताळलेले आहेत? काय झालंय काय लातूरच्या राजकारणात? आता बघा, शेवटी <clears throat> मी पुन्हा पुन्हा तेच बोलतोय, मी माझा विषय नाही सोडत की रात्रीचं खेळ चाले. आता किती छावा देशमुखांच्या ताब्यात येऊ शकतात यावर सगळा पुढचा खेळ आहे. मी कोणाचे नावं नाही घेऊ शकत. मी अर्चनाताई दिली, अमित देशमुख साहेब दिलीपराव इथपर्यंत नावं घेऊ शकतो, खाली मी नावं नाही घेणार कोणाचे. फक्त मी एवढं सांगतोय, दया कुछ तो गडबड आहे. या चार पाच दिवसात देशमुखांच्या विणलेल्या जाळ्याला भारतीय जनता पार्टीचे किती छावा हाताला लागतात त्यावर अर्चनाताईंचा विजय नक्की होणार हे लक्षात ठेवा. आणि एक एक छावा किमान दोन तीन हजार मताचा मालक आहे. मी जास्त काही आव मला हवेत बोलायची सवय नाही, मला जे दिसतं जे समोर आहे ते आहे. उगं एखाद्या झाडावर चढवायचे म्हणून मी चढवत नाही. आमचा भोंगा चालू बंद पडू त्याची मला काळजी नाही, कारण या भोंग्यावर काही माझं पोट नाही. फक्त मला एकच वाटतं की जे माझ्या मनात आहे, जे माझ्या हृदयात आहे, जे तुम्हाला सकाळी सकाळी मला जो साक्षात्कार होतो, आणि पुन्हा सांगतो की माझं तिसरं नेत्र मला सांगतंय काय होऊ शकतं.
सावध होण्याची वेळ आलेली आहे. लाडक्या बहिणी बोलायला लागलेल्या आहेत की आम्ही सावत्र भावाला ओळखलेलं आहे. मग मी विचारलं कोण आहे सावत्र भाऊ? सांगायला तयार नाही आहे. म्हणून काटेकी टक्कर होणार आहे. लातूर ग्रामीणमध्ये मी काही जास्त लक्ष घातलेलं नाही, कारण माझं लक्ष सगळं शहराच्या आहे निवडणुकीकडे आहे. कारण लातूर ग्रामीणचा निकाल काय लागेल ह्याचा मला अंदाज अजूनही लागलेला नाही. एकीकडे कोणी म्हणतं रमेश कराड येऊ शकतो, कोणी म्हणतं रमेश कराडनं कितीही पैशाचा वापर करावा, धीरज देशमुखांचा विजय कोणी रोखू शकत नाही. हे कशामुळे हे मला कळत नाही. आणि रमेश कराडकडे ठामपणे सांगतायत की मी निवडून येणार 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 आणि येणार. हे कशाच्या जीवावर, कशाचंच होतं का हे? त्यामुळं मी फडणवीस साहेबांचं खरंच अभिनंदन करू इच्छितो की खऱ्या अर्थानं तुम्ही लातूरकरांना दाखवून दिलेलं आहे की या वेळेस नो मॅनेज, आता नाही मॅनेज. कारण अमित शाह साहेबांनी दिल्लीत भरलेला दम, मुझे किसी भी हालत में महाराष्ट्र चाहिए. आणि सगळ्यात जास्त लक्ष लातूरकडे का दिलंय तर शिवराज पाटलांच्या सुनबाई. शिवराज पाटलांनी असे कोणते उपकार अमित शहावर केलेले आहेत? काढावं लागेल मागचा इतिहास. का त्या उपकारातून उतराई होण्यासाठी अमित शहा नरेंद्र मोदींनी ताकद लावली लातूरमध्ये. आज कोणत्या कॉन्फिडन्सवर, कोणत्या जीवावर अर्चनाताई म्हणतात की मीच आमदार आहे? दिल्लीने लक्ष घातलं लातूरमध्ये, एवढं लातूर हॉट झालं. पुण्याकडे लक्ष नाही पण लातूरकडे लक्ष आहे. काय ह्या लातूरमध्ये? तर लातूरमध्ये एकच आहे, पाटलाचा कावा आणि देशमुखाचा छावा. मी माझा विषय नाही सोडत मित्रांनो. त्यामुळं आणि एक गोष्ट नक्कीच आम्ही देशमुखांचं कौतुक करावं लागेल की प्रचंड यंत्रणा आहे. की जी यंत्रणा प्रचारासाठी जी आवश्यक असते असं मॅनेजमेंट, एक कॉर्पोरेट नेता म्हणून मला त्यांच्याकडे पाहून कौतुक करावं वाटतं. एक कॉर्पोरेट नेता, राज ठाकरे नंतर कॉर्पोरेट नेता महाराष्ट्रात जर कोण असेल तर तो आहे अमित देशमुख साहेब. आता तुम्ही म्हणता औसेकर साहेब का म्हणतोय, पाकिट आलं का? <laughs> हे लातूर साहेब, सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूर आहे. इथं रस्त्यावर चालणाऱ्या माणसाला गाडीत बसवा म्हणतात आणि गाडीत उतरल्या म्हणतात रस्त्यावर का चालायला लागलास? हे लातूर आहे. नांदणाऱ्याला नांदू देत नाही, पळणाऱ्याला पळू देत नाही, खाणाऱ्याला खाऊ देत नाही, आराम करण्या आराम करू देत नाही. आता आम्ही शांत बसलो की आम्हाला काड्या सुरू करतात, अरे भोंगा कुठे, अरे चालूच आहे ना. आता तुमची काय इच्छा, आम्ही उठून रोज उठून देशमुखाला शिव्या द्या.
कशामुळं? आमचं काय त्यांचं बांधाचं भांडण, पण जे सत्य आहे ते बोलतो, तुम्हाला आवडतं म्हणून भोंगा चालतो आणि थोडं तुमच्या मनातलं बोलतो. सर्वसामान्य मतदार ज्यावेळेस शांत बसतो, व्यापारी हाताची घडी तोंडावर बोट ठेवतो, डॉक्टर्स लोक सुद्धा बोलत नाहीत. काय कारण आहे? का लातूरमध्ये एकच फॅक्टर आणायचा आहे, डॉक्टर चालू झालेलं आहे. डॉक्टर काळगे खासदार, अर्चनाताई पाटील डॉक्टर आमदार. मग आता लातूरच्या महानगरपालिकेवर एखादा डॉक्टर जर आला तर याच्यामध्ये फार काही विशेष आहे असं समजू नका, कारण हे सगळं राजकीय क्षेत्र डॉक्टर मंडळी ताब्यात घ्यायचं ठरवलंय काय? अहो डॉक्टर मंडळी, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, चांगल्या पद्धतीनं त्याचा वापर व्हायला आहे, याच्यात मला आनंद आहे. आता अनेक आज डॉक्टरांचे मला फोन येतील, हो या पुढचा खासदार डॉक्टर, आमदार डॉक्टर, महानगरपालिकेचा महापौर डॉक्टर, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष डॉक्टर, सगळ्या समित्यांचे अध्यक्ष doctor, doctor doctor doctor, क्या बात है. हा एक पॅटर्न आहे बरं का मित्रांनो. मला इतकं मला का नाही एक मी एन्जॉय करायला लागलो ही निवडणूक, बरोबर आहे की नाही? आता पुढची निवडणूक येणार पाच, अजून काय काय होणार आहे पाच वर्षात घडामोडी, का पुन्हा काय कोरोना येणार आहे, पुन्हा काय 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 पुढचं काय कुणाला माहीत नाही. आजची निवडणूक एन्जॉय करा, आजचा दिवस चांगला, सगळ्यांना चांगलं बोला, नमस्कार करा, सगळ्यांशी कुणाशी वाईट बोलू नका, कुणाचं वाईट चिंतू नका. हे पहा, दुसऱ्याचं वाईट चिंतलं की स्वतःचं वाईट व्हायला लागतं, हे लक्षात ठेवा. आणि माझं पुन्हा एकदा सांगणं आहे, पाटलांनी कावा टाकलेला आहे, देशमुखांचा छावा अडकलेला आहे. आता देशमुख कावा काय टाकतील की भाजपमधले छावा कसे गळायला लागतील याचाही प्रयत्न सुरू आहे. बऱ्याच माहिती आमच्याकडे आलेल्या आहेत, पण मी जर तोंड उघडलं तर लय अवघड कार्यक्रम होणार आहे, म्हणून मी बोलत नाही रे बाबा. आधी तर आमचं तोंड फुटकं आहे, आमच्या पोटात एक ओटात ते काही नसते, जे जे पोटात तेच ओटात, सगळं बोलून लोकांना म्हणायचं बसा विचार करत दिवसभर. पण मित्रांनो खरं खरं सांगतो, मला राजकीय चित्र हे वेगळं दिसायला लागलं. आता अमित देशमुख साहेब दरवेळेस जसं आपण तुमच्यासमोर येणार, पप्पू कुलकर्णी, शैलेश लावटे ठरलेले उमेदवार होते, कोणी रिलेस घे असं सिरियस घेत नव्हतं. पहिल्याच दिवशी अमित देशमुख साहेब फटाके उडवायचे, विजयाचीच. ती परिस्थिती आत्ता नाही आहे. आता परिस्थिती बदललेली आहे. का लाडकी बहीण चमत्कार करणार आहे?
महिलांचं मतदान काय तुम्ही एवढ्या सहजासहजी घेऊ नका. जवळपास चौऱ्याऐंशी हजार मतदान लाडक्या बहिणी लाभ झालेला आहे त्याचा, त्याच्यावर बरीच मोठी फिस्त आहे. आणि अर्चनाताईंनी एक डायलॉग जरा जास्त प्रसिद्ध झालेला आता अशात पाटलांनी असा कावा टाकलाय की अमित देशमुख निवडून आले तर म्हणायला जागा झाली की एक छावा, त्यात काय विशेष आहे, एका महिलेला पाडून निवडून आले. आणि जर अमित देशमुख पडले तर पुन्हा पाटलाचा कावा म्हणायला लागेल, बघा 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 एका छावाला एका महिलेनं पाडलं. अशी डबल हलकी लातूरात सुरू झाली आहे. म्हणजे महिला उमेदवार देण्याचा हा फायदा भाजप उचलला आहे. निवडून आले तर महिलेला पाडून निवडून आले आणि पडले तर एका महिलेच्या हातनं पराभव झाला. हे काय चाललंय लातूरमध्ये? याला तर म्हणतात पाटलाचा कावा आणि लढतोय देशमुखांचा छावा. माझं विश्लेषण तुम्हाला अतिशयोक्ती वाटते काय मला माहीत नाही, पण सगळे लोक म्हणतात की खरं बोलतात. आता मला माहीत नाही मी खरं बोलतोय का खोटं, कारण माझा स्वतःवरच माझा विश्वास राहिलेला नाही की मी जे पाहतो हे लातूरच आहे का. लोकसभेचं नेरेटिव्ह आता नाही आहे. लोकसभेमध्ये आघाडी यशस्वी झाली होती, संविधान, शेतकरी, सुरक्षा, आता ते जी एस टी मागं पडलं, पण असे अनेक मुद्दे घेऊन महागाई, हे सगळे मुद्दे आता जरा निवडणूक लांबवून भाजपनं हे सगळे मुद्दे आता सॉफ्ट केलेत का? हे खरं आहे. नॅरेटिव्ह पसरण्यात मग आता पुन्हा आघाडी पुढे येते का? पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की आज ठामपणे आघाडी सुद्धा सांगू शकत नाही महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार येईल, कारण ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांनी प्रचाराचा जोर धरलेला आहे, त्यापुढे मुंबई, पुणे, ठाणे, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र याकडं सातत्यानं जाणवायला लागलेलं आहे की या त्या त्या ठिकाणचे मी अनेक पत्रकारांना फोनवर विचारत असतो, त्यांनी सांगितलं की इथं महायुतीचा उमेदवार येणार आहे का? लोकसभेचं वार कायम ठेवण्यामध्ये आघाडी सक्सेस झाली नाही, यशस्वी नाही झाली का? नरेटिव्ह पसरण्यामध्ये आघाडी का आता कुठेतरी मागं पडती का?
का लोकसभेच्या पराभवाच्या पेक्षा यश यश जे झालं लोकसभेला त्या यशानं आघाडी हुरळून निघाली का? ज्या पद्धतीनं आता राजकारण चालू आहे आणि सगळ्यांचं सत्ता सगळ्यांचं हॉटस्पॉट जो झडलेला आहे तो आहे लातूर शहर. याला एकमेव कारण पाटलांचा कावा लढतोय देशमुखांचा छावा. मित्रांनो, मी ग्राउंडवरून बोलतोय, मी ग्राउंडवर आहे, मी हेलिकॉप्टरमधला पत्रकार नाही आहे, मी कारमध्ये फिरणारा पत्रकार नाही आहे, मी रस्त्यावर फिरणारा, चालत तुम्हाला बोलणारा, कुठेही सहज भेटणारा आणि व सहज कुणाला विचारणारा, काय म्हणते लातूर. प्रत्येकजण शांतच बोलते. पहिलं जसं कॉन्फिडन्सली बोलत होता, एक विश्वासानं बोलत होता, अमित देशमुखच येणार, तो आज बोलत नाहीये. काही अमित देशमुखांसाठी धोक्याची घंटा आहे का? पाटलांचा कावा यशस्वी व्हायला लागलाय. यांचं काम आहे छावा जोडणे आणि त्यांचं काम आहे समाजाच्या एका माणसानं दुसऱ्या समाजाचं एकमत ओढणे. आणि हे जर झालं तर लातूरमध्ये चमत्कार दिसू शकतो. मी अजून या मताला मी पन्नास पन्नास टक्के आहे. काही होऊ शकतं, चमत्कार होऊ शकतो, किंवा एक अंदाजा असा आहे की सध्याचा जो खेळ आहे हा तीस चाळीस हजार मतांच्या लीडचा नाही आहे. हा सध्याचा जो खेळ आहे हा शेवटच्या टप्प्यात आता जे येईल ना, तार जसजसं निवडणूक जवळ येईल तस तसं त्याचे कितीची लीड थोडी कमी कमी होत चाललेली आहे. आता पंधरा हजार मताचा फरक पडण्याची शक्यता जाणवायला लागली. आणि ते जर पंधरा हजार मतं कोण कव्हर करू शकतोय? अमित देशमुख करू शकतात कव्हर, का अर्चना ते करू शकतात. ते चाळीस हजार लीड, पन्नास हजार लीड आता विसरून जा या निवडणुकीमध्ये, एवढी नाही मिळणार. आता लीड अर्ध्यावर आलेली. आता आता अर्धी जी लीड आहे, येणाऱ्या पाच दिवसात काय रात्रीचा खेळ चालणार आणि या रात्रीच्या खेळामधून काय काय घडणार, कोणते कोणते छावा देशमुखांच्या ताब्यात येणार का देवेंद्रजी फडणवीस अमित शहा इथल्या छाव्यांना आपल्या कवीत घेणार, येणारा काळच सांगेल मित्रांनो.
चला, पुन्हा औसेकर जरा जास्तच बोलतो म्हणतात मित्र. आता काय करू मित्रा, मला माईक सोडा वाटत नाही आणि तुम्हाला मोबाईल बंद करावं वाटत नाही. हेच तर आपल्या भोंग्याचं वैशिष्ट्य आहे. उद्या पुन्हा बोलू. सकाळचा भोंगा आवडलं तर एक बटन दाबा लाईकचं, एक बटन दाबा सबस्क्राईबचं, एक बटन दाबा बेल आयकॉनचं, की जेणेकरून आपण जेवढे व्ह्यूज देताल तेवढं मला आत्मविश्वास जागा होईल, तेवढं माझं चॅनल मोठं होईल. जेवढं चॅनल मोठं होईल तेवढं मला उत्साह वाढेल आणि उत्साह वाढला की आपोआप माणसाच्या मनातले हृदयातले शब्द बाहेर येतील आणि हे शब्द तुमच्यासमोर पोहोचवण्यासाठी यूट्यूबचे आपण धन्यवाद मानूया. तर मग चला आता भेटू उद्याच्या सकाळच्या भोंग्यामध्ये. धन्यवाद. आपल्याला दिवस चांगला जावो, शुभ जावो, प्रगतीचा जावो याच शुभेच्छा देतो. अमित देशमुखांनाही शुभेच्छा, अर्चनाताईंनाही शुभेच्छा, विनोद खटकेंनाही शुभेच्छा, या तिघांनाही शुभेच्छा देतो आणि आता इथंच थांबतो. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.